रिचा संस्था नोकिया सी एस आरच्या सहकार्याने राबवण्यात येणाऱ्या स्मार्टपूर प्रकल्पांतर्गत रिचा संस्थेने नोकिया सी एस आरच्या आर्थिक सहकार्याने स्मार्टपूर प्रभाव आणि अंतर्दृष्टी वार्षिक सादरीकरण व क्षमता बांधणी कार्यशाळेचे आयोजन अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल किरियड नाशिक येथे केलंय. या कार्यशाळेचा उद्देश स्मार्टपूर प्रकल्पाच्या वर्षभरातील कामगिरीचा आढावा सादर करणे, सहभागी संस्था व व्यक्तींची क्षमता वृद्धिंगत करणे आणि शासन, स्वयंसेवी संस्था, बँका तसेच समुदायाशी संलग्न नेतृत्व यांच्यात प्रभावी समन्वय निर्माण करणे असा होता. स्मार्टपूर प्रकल्प सध्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि सिन्नर या तीन तालुक्यातील एकूण वीस गावांमध्ये कार्यरत आहे. हा प्रकल्प शिक्षण, शासकीय सेवा, वित्तीय समावेशन, उपजीविका आणि योग आरोग्य या पाच महत्त्वाच्या स्तंभावर केंद्रित आहे. या कार्यशाळेमध्ये पासष्ट सहभागींनी हजेरी लावली आहे, ज्यात विविध शासकीय अधिकारी, संस्थात्मक प्रतिनिधी, ग्राम विकास अधिकारी, स्मार्टपूर समिती सदस्य, लाभार्थी व केंद्र चालक सहभागी झाले होते. या कार्यशाळेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या माध्यमातून सप्टेंबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत स्मार्टपूर प्रकल्पातून साधलेली प्रगती, आव्हाने, यशोगाथा, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी, ग्रामीण भागात निर्माण झालेल्या सकारात्मक परिणाम याचा सखोल आढावा सादर करण्यात आला. राज्य प्रकल्प प्रमुख श्री हरीश वैद्य यांनी रेचा संस्थेच्या एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा प्रवास सादर केलाय. त्यांनी संस्थेची स्थापना, विविध राज्यातील कार्यक्षेत्र, विविध भागीदार संस्था व शासन यांच्यासह चालवलेले उपक्रम याविषयी माहिती दिली आहे. तसेच स्मार्टपूर प्रकल्पात नाशिक जिल्ह्यातील वीस गावांमध्ये होत असलेले काम, तेथील डिजिटल सशक्तीकरण, उपजीविकेच्या संधी, महिला सक्षमतेसंदर्भातील कामगिरी आणि लाभार्थ्यांवरील परिणाम सविस्तर मांडले. कार्यशाळेदरम्यान विविध विभागांच्या अधिकाऱ्यांशी भेट संवादाचे सत्र घेण्यात आलं. लाभार्थ्यांनी आपल्या यशोगाथा शेअर केल्या आणि अधिकाऱ्यांनी त्यांना योजनांच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शन दिले. प्रकल्पातील केंद्र चालकांचा आणि सामुदायिक संस्थांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यशाळेत खालील मान्यवर उपस्थित होते: डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी, जिल्हा उपायुक्त, पशुसंवर्धन विभाग; विजय रिसे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास विभाग; सागर भाबड, अधिकारी, कौशल्य विकास विभाग; अशोक पवार, कायदेशीर सल्लागार, महिला व बाल कल्याण विभाग; कु पी ए काळगे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती सिन्नर; सौ अनुराधा लोडे, वित्तीय सल्लागार, bank of Maharashtra; Sameer Kulkarni, master trainer, R S E T Sinnar. Igatpuri व त्र्यंबकेश्वर येथील अकरा ग्रामविकास अधिकारी. कार्यशाळेचा शेवट स्थानिक स्वराज्य संस्था, शासन यंत्रणा आणि रेचा यांच्यातील समन्वय आणखी मजबूत करून ग्रामीण भागातील शेवटच्या टप्प्यांपर्यंत सेवा आणि संधी पोहोचवण्याचा निर्धाराने करण्यात आलाय.
रिचा संस्था ही एकोणीसशे ब्याण्णव साली Shri J P Pant I S सेवानिवृत्त एकोणीसशे एकसष्ट उत्तर प्रदेश यांच्या संकल्पनेतून स्थापन झाली आहे. गेल्या तीन दशकांपासून ही संस्था भारतातील विविध राज्यांमध्ये शिक्षण, आरोग्य, उपजीविका, पर्यावरण आणि सुशासन क्षेत्रात शासकीय विभाग, कॉर्पोरेट आणि सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने प्रभावी उपलब्ध उपक्रम राबवत आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील वीस गावांमध्ये नोकिया स्मार्टपूर प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यात येत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.